हातात हात घालून 5 वर्ष या मतदारसंघाचा कारभार बघितला, ते कधी आलते का गावात? नाही, खोटं बोलायचं नाही. आलती ती, जेवायला आलती, मटण खायला आलती. ज्या लोकांना पोटाच्या भुकेसाठी वेळ आहे ती भूक भागवून घेण्यासाठी तुमच्या गावात ती वेळ देऊ शकतात. पण माझ्या बळीराजाचा, माझ्या वंचित दीनदलित घटकाचे अडीअडचणी समजून घेण्यासाठी, प्रश्न समजून घेण्यासाठी या लोकांना वेळ नाही. अशा लोकांना आपल्या गावातून भविष्य काळात अजिबात उभा राहण्याची जागा सुद्धा द्यायला नाही पाहिजे असा तुम्ही निर्धार केला पाहिजे. काय परिस्थिती आहे आज आमच्या तालुक्यामध्ये? दिवसा ढवळ्या तरुण सहकाऱ्यांनी जर व्हॉट्सअपच्या स्टेटसला आबासाहेबांचा फोटो ठेवला, व्हिडिओ ठेवला, त्याला जवळ बोलवायचं, चौघा पाच जणांनी दमदाटी करायची, त्याच्या हातातला मोबाईल हिसकावून घ्यायचा आणि ते स्टेटस डिलीट करायला लावायचं. आज निवडणूक अजून व्हायची आहे तोपर्यंत अशा पद्धतीची दमदाटी दडपशाही केली जाते. उद्या ज्याला तुमच्या गावातल्या मुलांना सुद्धा अशा दादागिरीची भाषा वापरली जाऊ शकते पुढच्या 5 दिवसात. पण तुम्हाला एवढाच विश्वास देतो की या गावातल्या आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या कुणाच्याही केसाला धक्का लागणार नाही, त्याची जबाबदारी बाबासाहेब देशमुख घेतोय. स्वर्गीय आबासाहेबांनी हा मतदारसंघ एक निष्ठावंतांचा मतदारसंघ म्हणून पूर्ण राज्याला ओळख करून दिली आणि ती ओळख करून देत असताना तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी, पदाधिकाऱ्यांनी आबासाहेबांना सहकार्य केलं. आज काय परिस्थिती आहे आपल्या या मतदारसंघाची? सांगोला म्हणलं की लोक हसतेत, वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे, शर्मेची बाब आहे. पण जी निष्ठा स्वर्गीय आबासाहेबांनी 60 वर्ष जपली, जो महाराष्ट्राचा स्वाभिमानी विचार आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, तो 60 वर्ष मागच्या 60 वर्षामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी जपला. आणि ही लढाई आपली स्वाभिमानी विचाराची लढाई, निष्ठेची लढाई आहे. निश्चितपणे पुढच्या 5 वर्षात 5000 कोटीचा विकास झालेला पुस्तक छापून आली ती गावात आली असते, तुमच्यापाशी आली नाही ती, पण गावात आली ती मला माहित आहे, निश्चितपणे आलेली आहे. वाचत कोण नाही ती, कारण एवढी मोठी छापली ती की ती त्याचं वाचायला वर उचललं तर त्याचं वजन एवढं आहे. एकेकाळी याच लोकप्रतिनिधींनी सांगितलं की आम्हाला राहायला घर नाही, आमच्या घरातल्यांना लुगडे नाही.
नसेल बी, तो विषय नाही. पण आज जे मटेरियल छापलेलं आहे प्रचाराचं, त्याचा खर्च किती आहे माहिती आहे का? 4 कोटी नुसता प्रचाराचा मटेरियलचा खर्च आहे. आलं कुठनं पैसे? हे तुमच्या आमच्या खिशातनं वरबडलेले पैसे, त्याचं तुम्हाला गणित सांगतो. सकाळी उठल्यानंतर आपण दात घासतो, दात घासण्यासाठी ब्रश आणि टूथपेस्ट वापर केला जातो. किराणा दुकानामध्ये आपण ते विकत घ्यायला गेल्यानंतर त्या ब्रशवरती, त्या टूथपेस्टवरती सरकारने जीएसटीच्या माध्यमातून टॅक्स आकारलेला आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या वस्तू आपण वापरतो, कपडे वापरतो, मोबाईल वापरतो, अजून इतर काही गोष्टी वापरतो, ज्या दुकानातून आपण ज्या ज्या वस्तू खरेदी करतो त्या प्रत्येक वस्तूवरती सरकारने टॅक्स लावलेला आहे. या आपण सर्वजण शेतकरी बांधव आहे, जी शेतीसाठी लागणारे अवजार आहेत, जी शेतीसाठी लागणारे बी बियाणे आहेत, औषध आहेत, फवारणीची औषध असतील, प्रत्येक गोष्टीवरती सरकारने टॅक्स लावलेला आहे. आणि मग तो पैसा आपल्या खिशातून सरकार जीएसटीच्या माध्यमातून घेतं आणि तोच वापस प्रत्येक मतदारसंघात निधीच्या माध्यमातून आपल्याला वर्ग केला जातो. आणि त्याच पैशातून यांनी टक्केवारी खाल्ली आणि त्यातूनच हा त्यांचा विकास, स्वतःचा विकास करून घेतलेला आहे. मला सांगा, या 5 वर्षात तुमच्या गावात किती कामं झाली? एक जरी काम बिना टक्केवारीचं झालं असेल तर मला पुराव्यानिशी साबत करून द्या, आपण राजकारण सोडू. आणि त्याच्या पाठीमागच्या 10 वर्षामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचं आणि मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना, विधानसभेचे सदस्य असताना तुमच्या गावात अनेक कामं दिली. सभामंडप असतील, रस्ते असतील, जे काय सार्वजनिक गोष्टी असतील त्याच्यासाठी आबासाहेबांनी निधी वर्ग केला.
डांबरी कोण माहिती प्रसिद्ध गावावर डांबरी माहिती होता, डांबरी आबासून दिला.
निश्चितपणे तुम्ही सांगताय ती गोष्ट बरोबर आहे, पण ही कामं आणि निधीच्या माध्यमातून पैसा वर्ग केला गेला. एक काम दाखवा किंवा एक ठेकेदार दाखवा ज्यांनी सांगावं की आबासाहेबांनी कामाच्या माध्यमातून निधी वर्ग केल्यानंतर काहीतरी मागणी केली. आज आपल्या गोरगरीब गरजूवंत मराठा समाजाच्या आरक्षणाचा आत्मीयतेचा प्रश्न आहे. ज्यावेळेस मनोज दादा अंतरवाली सराटी या ठिकाणी वर्षभर उपोषण करत होते, दोघं दोघं भेटायला गेली का मला सांग, खऱ्यान सांगा.
नुसती त्या मनोज दादांची विचारपूस करण्यासाठी सुद्धा यांना वेळ मिळाला नाही. आणि ज्या वेळेस आचारसंहिता चालू झाल्या त्यावेळेस पळायला लागली पाठिंबासाठी. बाबासाहेब देशमुखनं काय केलंय हे तुम्हाला मला सांगायची गरज वाटत नाही. महाविकास आघाडीचा आपण एक घटक पक्ष आहे आणि महाविकास आघाडीचं 23 तारखेनंतर या राज्यामध्ये सरकार येणार आहे.